सेवाच्या सेमिया मादलातला सहा सुटला आणि सहा मध्ये तिघा आहे इकडे सलगारी किंगा मध्ये रमेश आणि पड्याल बबलू ड्रायव्हर आहे अतिशय सुंदर आणि बबलू चचा निरिवाद वरचा सेमी मी व्हायन सहा सेमी फायनल सहाचा निकाला तास क्रमांक तीन वर गाडी सतीश चव्हाण हैदराबाद जे केलोर एकाहत्तर एकाहत्तर या गाडीचा एक नंबर आला विजयबेल गाडी मालकाच त्यावरती बसलेल्या बबलू ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन हार सुंदर अशी गाडी पळाली उजेला पळाला या बैलगाडी क्षेत्रात ज्या या ठिकाणी आता देवाची उपमा दिली जाते असा बकासू आणि त्यांच्या सोबत या ठिकाणी मध्ये काळ गाजवला आणि